Dosa म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच आवडतो, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर आज आपण इन्स्टंट असा Tomato Dosa बघणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. बरेच दिवस आपले व्हिडिओज हे येत नाहीयेत, काही कारण असल्यामुळे आपले व्हिडिओ येऊ नाही शकले, पण आता आपले व्हिडिओज हे नक्की रेग्युलर येतील, तर आपल्या चॅनलवरच कंटिन्यू राहा. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. डोसे म्हटलं की पीठ आंबवण्यापासूनची सुरुवात असते, तर आज आपण असा पीठ न आंबवता अगदी इन्स्टंट असे सोपे, झटपट होणारे आणि अत्यंत टेस्टी असे टोमॅटो डोसे बघणार आहोत. खूप सोपे आहेत, अगदी झटपट होतात. बऱ्याचदा आयांना प्रश्न पडतो की काय नाश्त्याला बनवायचं, तर हा Dosa तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. मुलांनाही नक्की आवडेल आणि घरच्या मंडळींनाही नक्की आवडतील. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण एकदम इन्स्टंट असा Tomato Dosa बनवतोय. खूप मस्त लागतो, अगदी झटपट होतो. आयत्या वेळेला breakfast ला काय बनवायचं हा प्रत्येक आयांना प्रश्न पडतो. तर हा Dosa तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. हा तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, कोणी गेस्ट आले तुमच्याकडे तर तेव्हा सुद्धा बनवू शकता. अगदी झटपट होणार आहे. तर ह्यासाठी इथे आपण घेतलेत 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो, त्याच्या फोडी करून घेतलेत मी. यानंतर आपण घेणार आहोत 1 टेबलस्पून जिरं, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतले, याने रंगसुद्धा खूप छान येतो म्हणून घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकता. मीठ चवीनुसार, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेत, याने खूप छान चव येते. पण जर तुम्हाला लसूण नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण पिठं कुठली वापरणार आहोत ते बघूया. 1 कप ज्वारीचं पीठ, 2 टेबलस्पून तांदूळाचं पीठ आणि 2 टेबलस्पून रवा. इथे तुम्ही कुठलाही रवा घेऊ शकता, बारीक घेऊ शकता, जाडा घेऊ शकता, कुठलाही चालेल. इथे जर तुम्हाला वाटत असेल आपण पूर्णपणे तांदूळाचं पीठ वापरावं तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता. ज्वारीचं पीठ न वापरता सुद्धा तुम्ही इथे पूर्णपणे तांदूळाचं पीठ सुद्धा वापरू शकता, तरी सुद्धा डोसे हे तुमचे छान होतील. तर आता आपली पीठं कुठली घेतली ते आपण बघितलेलं आहे. आता आपण या डोशासाठी लागणारं जे बॅटर आहे म्हणजे जे मिश्रण आहे ते आपण बघणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आता आपण घेणार आहोत ह्या टोमॅटोच्या केलेल्या फोडी. याने या डोशाच्या मिश्रणाला खूप सुंदर रंग येतो. यामध्ये आपण घालणार आहोत काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा ग्लास पाणी. आता आपण याची प्युरी बनवून घेणार आहोत. आपली अशी मस्त अशी प्युरी तयार करून झाले. रंग बघा किती सुंदर आलाय. जेव्हा टोमॅटो घेतो आपण तेव्हा असे छान लाल रंगाचे बघून घ्या, म्हणजे डोशाला सुद्धा छान असा लाल रंग येईल. मुलं सुद्धा हे डोसे नक्कीच आवडीने खातील. खूप छान रंग आलेला आहे. आपली इथे प्युरी तयार झाली. आता आपण हे मिश्रण जे आहे हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक बोल घेतलाय, यामध्ये आपण हे जे मिश्रण आहे म्हणजे ही जी प्युरी आहे ही काढून घेणार आहोत.
यामध्येच आपण पाणी घालून नंतर पाणी यामध्ये घालूया. यामध्ये घालणार आहोत ज्वारीचं पीठ, तांदूळाचं पीठ, रवा, जिरं, ठेचलेला लसूण. लसणीमुळे खूप छान चव येते. बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला जर काही अजून यामध्ये ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. काही भाज्या घालायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. आता आपण सर्वप्रथम हे मिक्स करून घेणार आहोत. या डोशाला सुद्धा असा छान लाल रंग येतो, खूप सुंदर दिसतो हा Dosa आणि लागतो सुद्धा खूप सुंदर. अगदी झटपट बनतो हा. आपल्याला आयत्या वेळेला काय करायचं हा प्रश्न पडतो. Dosa म्हटलं की आधी पीठ आंबवण्यापासूनची सुरुवात असते. आपलं हे मिक्स करून झालंय. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचंय. यामध्ये आता आपण घालणार आहोत साधारणतः 1 ग्लास पाणी. मी इथे मिक्सरच्याच भांड्यात पाणी घातलंय. आपण हे मिक्स करून घेऊया. कुठेही गुठळी राहता कामा नये. पाणी घालताना एकदम हळूहळू घाला. पाणी जास्त झालं तर कमी नाही करता येणार, पण कमी झालं तर आपण घालू शकतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. थोडं पाणी आपल्याला अजून लागणार आहे. तर आता यामध्ये मी थोडं अर्धा ग्लासच पाणी घालते, लागलं तर आपण पुन्हा घालू. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अर्धा ग्लास अजून घालते, म्हणजे टोटल आपण इथे 2 ग्लास पाणी घातलंय. आपलं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून झालंय. आता आपल्याला हे मिश्रण एक 15 मिनिटं व्यवस्थित झाकून ठेवायचंय, कारण आपण यामध्ये रवा सुद्धा घातलाय. तर हे मिश्रण छान असं मुरलं जाईल आणि रवा सुद्धा छान असा फुलला जाईल. तर आपण एक 15 मिनिटं हे मिश्रण झाकून ठेवूया आणि मग डोसे घालायला सुरुवात करूया. तर आपली इथे 15 मिनिटं झालेली आहेत. आपलं मिश्रण व्यवस्थित मुरलेलं आहे. एकदा आपण पुन्हा मिक्स करून घेऊया. रवा सुद्धा छान असा फुललाय. हे बघा, साधारणतः मी एवढंच पातळ ठेवलंय, यापेक्षा जास्त मी पातळ करणार नाहीये. जर तुम्हाला घट्ट हवं असेल अजून तर तुम्ही घट्ट सुद्धा ठेवू शकता. हे बघा, मस्त रंग आलाय एकदम छान असा. खरंच हे डोसे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात, अगदी झटपट होतात. इथे मी ज्वारीचं पीठ वापरलंय, तुम्हाला नाचणी हवं असेल तर नाचणी घालू शकता, पूर्ण तांदूळाचं पण पीठ वापरू शकता किंवा पूर्ण ज्वारीचं पीठ पूर्ण घेऊ शकता. नुसता रवा आणि नुसतं तांदूळाचं पीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता. अगदी झटपट होणारा Dosa आहे. तर हे बघा, आपलं छान असं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण डोसे घालायला सुरुवात करूया. आपला तवा इथे चांगला तापलेला आहे. डोसे घालताना मिश्रण एकदा पुन्हा ढवळून घ्यायचंय व्यवस्थित, मगच घालायचंय, म्हणजे असं तळाशी मिश्रण बसत नाही. आपलं मिक्स करून झाले, आपण डोसे घालूया.
थोडंसं तेल घालायचं आहे बाजूनी, म्हणजे Dosa चिकटणार पण नाही. जाळी बघा किती मस्त पडली डोशाला, एकदम छान असं कुरकुरीत करायचं आपल्याला Dosa. इथे मी गॅसची फ्लेम थोडी वाढवलेली आहे. मस्त जाळी पडली एकदम, हे बघा किती छान जाळी पडली. Dosa हा व्यवस्थित खालून झाला पाहिजे, जर झाला नाही ना तो खाली चिकटतो, त्यामुळे Dosa व्यवस्थित घालणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही याला Dosa म्हणू शकता, तुम्ही याला Dhirde सुद्धा म्हणू शकता, काही म्हणू शकता. अगदी छान जाळी पडले, जाळीदार आपलं असं मस्त टोमॅटोचा Dosa तयार झालाय. खूप वेगळा आहे हा Dosa, अगदी सोपा आहे, झटपट होणार आहे. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, मुलांना नक्की आवडेल. मुलांना असं रंगीबेरंगी खूप आवडतं, तर असा Dosa तुम्ही मुलांना दिला तर मुलं पण नक्की आवडीने खातील, घरातली मंडळी सुद्धा नक्की आवडीने खातील. मुळात म्हणजे हा झटपट होणार आहे, त्यामुळे अगदी सोपा आहे. आपला Dosa आता साईडनं छान असा झालेला आहे. आता आपण हा Dosa काढूया. हे बघा, आपण याला पलटवून घेऊया. हे बघा काय मस्त झालाय आपला Dosa, मस्त रंग आलेला आहे. टोमॅटोचा जो लालसरपणा आहे तो खूप छान आलेला आहे आणि छान झालाय आपला हा Dosa, एकदम टेस्टी लागतो. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवलेला हा Dosa कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कसा झाला तुमचा Dosa, की जर तुम्ही हा Dosa कधी बनवला सुद्धा असेल तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा रंग सुद्धा किती सुंदर आला, एकदम छान जाळी पडले. काळजी करू नका, बरेचदा आपला पहिला ते दुसरा Dosa हा खाली चिकटतो, त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही, कारण आपलं तव्याचं जे टेम्परेचर असतं ना ते नीट सेट झालेलं नसतं, त्यामुळे आपले डोसे हे बरेचदा पहिले किंवा दुसरे हे चिकटतातच, त्यामुळे घाबरण्याचं काहीच कारण नाही. नॉनस्टिक असेल तर नॉनस्टिक वापरलं तरी चालेल, किंवा बिडाचा तवा असेल तर बिडाचा वापरला तरी चालेल. मी आता नॉनस्टिकवर दाखवलंय तुम्हाला, माझ्याकडे बिडाचा तवा सुद्धा आहे, मी त्यावर सुद्धा हे डोसे घालते. आपण कशावरही घालू शकतो. फक्त पहिला दुसरा जर Dosa तुटला तर घाबरून जायचं काहीच कारण नाही, कारण जनरली आपले पहिले ते दुसरे डोसे हे तुटतातच तुटतात, पण माझा नॉनस्टिक असल्यामुळे हा तुटला नाहीये. तव्याचं टेम्परेचर जे आहे ना ते एकदम व्यवस्थित असेल तर तुमचा Dosa हा अजिबात तुटत नाही. हे बघा आपला छान असा Dosa हा झालेला आहे. आता आपण हा जो Dosa आहे हा काढून घेऊया. इथे मी एक जाळी घेतली, यावरती हा काढणार आहे. काय होतं, वाफेमुळे हा Dosa जो आहे हा एकदम ओला होतो, चिकट होतो. आता आपण असा दुसरा Dosa घालून घेऊया. हे बघा मस्त रंग आला एकदम.
हे बघा, हळूहळू आता याला जाळी पडायला सुरुवात झाली. मस्त झालाय आपला Dosa. 1-2 मिनिट आपण असाच ठेवायचा आहे, म्हणजे छान असा कुरकुरीत पण होतो. आपली 2 ते 3 मिनिटं झालेत, आपला Dosa इथे छान झालाय, आपण काढूया. बघा मस्त Dosa झालाय आपला, रंग सुद्धा खूप छान आलाय. तर आपला इथे Dosa हा झालेला आहे बघा. आता आपण हा काढून घेऊया. हे बघा, जाळीवर काढून घ्यायचे, म्हणजे काय होतं वाफेमुळे तो मऊ नाही पडत. तर आता मी याच्यात बाकीचे पण डोसे करून घेते. हे बघा, आपल्या इथे मस्त असे टोमॅटोचे डोसे तयार झालेत. तुम्ही याला Dhirde पण म्हणू शकता, काही म्हणू शकता. खूप मस्त झालेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा काय सुंदर रंग आलेला आहे, खरंच खूप मस्त लागतात. हे तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता, चटणी बरोबर खाऊ शकता, कशाबरोबरही खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता, जे तुम्हाला आवडेल त्यासोबत हे तुम्ही नक्कीच खाऊ शकता. खूप टेस्टी लागतात, खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे जे मी हे मिश्रण घेतले यामध्ये माझा साधारणतः 7 डोसे तयार होतात. इथे थोडं माझं मिश्रण मी ठेवलेलं आहे, ते मी नंतर घालणार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपली रेसिपी आवडली तर चॅनलला खरंच नक्की subscribe करायला विसरू नका. Dosa बघा, हे बघा आवाज येतोय, कुरकुरीत झालाय, छान मस्त कुरकुरीत झालाय एकदम. तर हा Dosa तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. तर आपल्या इथे टोमॅटोचे डोसे हे तयार झालेले आहेत.
तर आज आपण बनवलेले टोमॅटो डोसे हे कसे झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा हे डोसे नक्की ट्राय करून बघा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.